चार। सेना शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी हे सर्व महाविकास आघाडीचे पक्ष मुंबईकडे निघालेले आहे जी मत चोरी केलेली आहे जी शहाण्णव लाख मतं वाढवली आहे ते कमी करण्यासाठी निवडणूक आयोगाला रकाना राहण्यासाठी भारतीय जनता पार्टीला धडा शिकवण्यासाठी की तुम्ही मत चोरी करून निवडून येतात आलेले आहात पुढे तुम्हाला यायचं आहे ते थांबवण्यासाठी खरा मोर्चा आहे मोर्चाला तुम्ही निघाला आहात मोर्चा तरी होणारच लक्ष द्या करणार आदेश अहो जनताच आता आमच्या बरोबर आहे भारतीय जनता पार्टीच्या माहितीच्या विरोधामध्ये असं मत चोरून निवडून येतात कायदा सुवस्था बिघडतात लोकांच्या शेतकऱ्यांवर अन्याय करतात तुम्ही बघा आता त्र्यंबक रोड असेल शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही लोक त्यांच्यावर नाराज आहे त्यामुळे आता सगळी जनता महाविकास आघाडीबरोबर महाराष्ट्र निर्मल सेनेबरोबर आहे आता त्यांना माहिती आहे आपल्या बाजूने लढणारे हीच लोक आहेत अपक्ष आहे त्यामुळे आम्ही जनता आता खुश आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हजारोच्या संख्येने कार्यकर्ते आम्ही मुंबईला निघालेले आहोत आमचे काही पदाधिकारी ट्रेनने चाललेले आहेत काही पदाधिकाऱ्यांनी स्वतःच्या गाड्या काढलेल्या आहेत आणि काही पदाधिकाऱ्यांनी आम्ही गाड्यांची व्यवस्था करून दिली आहे एकंदरीत बघता शहरातून जिल्ह्यातून आम्ही हजारोच्या संख्येनं कार्यकर्ते आम्ही मुंबईसाठी रवाना झालेलो आहोत आपण बघताय की किती जोश आहे कार्यकर्त्यांमध्ये की सामान्य जनता सुद्धा या सगळ्या गोष्टीला त्रस्त झालेली आहे मतदार यादीमध्ये जो काही घोळ आहे हा घोळ कायमस्वरूपी संपला पाहिजे त्यासाठी हा सध्याचा मोर्चा आहे आणि यासाठी आमचे सद्य जे सगळे कार्यकर्ते एकदम जोशामध्ये आम्ही मुंबईला निघालेलो आहोत